नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch Prem या मालिकेच्या नवीन प्रोमोत आपण बघणार आहोत की आता जीवासमोर काव्या जाते आणि त्यामुळे आता ती रडतच त्याला म्हणू लागते की तू फक्त टॅटू जाळलेला नाही तर तू माझं अस्तित्व जाळलेलं आहे आणि आता तू मला प्रेम करायला शिकवलं होतंस ना, तर मात्र तू प्रेम कसं तोडायचं हे मात्र मी तुझ्याकडनं शिकलेले आहे. माझं लग्न मोडून मी तुझ्याशी नातं जोडणार होते, आता मात्र ते सगळं संपलेलं आहे आणि आजपासून मी तुला ताईकडे सोपवत आहे, त्यामुळे आता तुझा माझा काही संबंध नाही. आणि असं म्हणून आता ती तिथूनच रडत निघून जाते आणि हे ऐकून मात्र आता जीवाला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.